ग्रामदैवत श्री विरभद्रेश्वर देवाला व काळभद्री देवीला रविवारी रात्री तेल व हळद लावण्यात आले. हुलसूर येथील जागृत देवस्थान ग्रामदैवत श्री विरभद्रेश्वर देवाला व काळभद्री देवीला रविवारी रात्री मांडवात सुरगी बांधून तेल व हळद लावण्यात आले. हुलसूर येथील सुमारे खूप वर्षांपासूनची ही परंपरा आहे की ग्रामदैवत श्री वीरभद्रेश्वर व त्यांची पत्नी काळभद्री यांचे लग्न समारंभ 5 दिवस विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात येतो. गुढीपाडव्याच्या दिवशी पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर रथावरती कळसारोहण करण्यात येतो. याचे महत्त्व देवाचे जेव्हा लग्न लागते तेव्हा 51 फूट उंचीच्या रथावरती देवाचे मिरवणूक काढण्यात येते, याचे महत्त्व आहे. यावेळी श्री विरभद्रेश्वर देवाला व काळभद्री देवीला तेल व हळद लावताना गावातील महिला यावेळी लता हारकुडे, पार्वती मामडे, गंगाम्मा खपले, पार्वती तोंडारे, शोभावती बुचनाळे, सिद्धम्मा जाका, चंद्रकला हारकुडे, पुतळाबाई माळदे, शोभा चवरे, प्रेमला स्वामी, सुनीता कुडुंबले, जगदेवी पाटील, पार्वती चांगलुरे, सुभांगी जानबा आणि गावातील अनेक महिला उपस्थित होते. Star Hulsoor news, Hulsoor.